नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो आहे वडद तांगडा परिसरामध्ये. या टोमॅटोच्या प्लॉटवर आज सध्या उभा आहे आणि येथे जे शेतकरी लोक जमलेले आहेत त्यांचा आपण परिचय क्रमाक्रमानं परिच परिचय करून घेणार आहोत. तर अ, तुमचं नाव सांगा एकदा.
विजय साहेबराव सपकाळ.
अ, कोणतं गाव?
वडद तांगडा, राहणार तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मुक्काम पोस्ट वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हां, तालुका भोकरदन, जालना.
तुमचं नाव सांगा.
अविनाश भास्कर मस्के, तालु राहणार वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ओके. हां भाऊ, तुमचं सांगा ना.
कृष्णा साहेबराव सपकाळ, राहणार वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचं नाव सांगा.
अक्षय विजय सपकाळ, राहणार वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचं सांगा.
गौरव रमेश म्हस्के, राहणार वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ओके. आणि या टोमॅटो प्लॉटचे जे मालक आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
बोला.
अ, सुरुवातीला प्रथम आपण अ, याचं हे दाखवूया. अशा पद्धतीचं लागवड झालेली आहे आणि अशा पद्धतीचा यांचा हा प्लॉट आहे. आता या तुम्ही समोर थोडं. अ, मला एक सांगा, किती तारखेची लागवड आहे आपली?
अ, याची साधारणतः समजा एक एक तारखेची, एक फेब्रुवारी.
एक तारखे.
एक फेब्रुवारीची लागवड आहे, बरोबर आहे.
हां.
आता किती दिवसात चेंजेस पाहिजे तुम्हाला प्लॉटमध्ये?
अ, तरी कमीत कमी दहा ते पंधरा दिवसापर्यंत.
ओके. म्हणजे आणि त्याच्या अगोदर जर चेंजेस झाले तर मग ते चालत नाही का?
नाही चालेल.
<laughs> बरं. म्हणजे काय आहे की आपण लवकरात लवकर डेव्हलपमेंट करणार आहे, बरोबर आहे. आज रोजी तारीख किती आहे?
आज पंधरा पंधरा दोन हजार पंचवीस.
पंधरा दोन दोन हजार पंचवीस, बरोबर आहे. पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आपण तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटवर इथं हजर आहे. आणि आज रोजी मी तुम्हाला हे Nexus Revolution टेक्नॉलॉजीची अमेझिंग असणारी बायोकिट तुम्हाला मी दिलेली आहे, बरोबर आहे. हा हे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. आणि ते आज तुम्ही एक ड्रिचिंग करा, एक फवारणी करा आणि आपण जो आलेला रिझल्ट आहे तर आलेला रिझल्ट लवकरात लवकर शेअर करणार आहे, बरोबर आहे. आता हे प्रथम जे तुम्ही लागवड केलेली आहे हे तर आपण दृश्य दाखवलंच या व्हिडिओमध्ये. आणि लवकरात लवकर एक आठ पंधरा वीस दिवसांमध्ये परत एक रिझल्टचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो आहे वडद तांगडा परिसरामध्ये आणि या टोमॅटो प्लॉटच्या शेतावर आपण आज उभे आहे. आणि ये टोमॅटोचे जे मालक आहेत आपण क्रमाक्रमानं त्यांचं ओळख परिचय करून घेऊया. तुमचं नाव सांगा भाऊ.
विजय साहेबराव सपकाळ, मुक्काम पोस्ट वडद तांगडा,
हां,
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
विजय साहेबराव सपकाळ.
मुक्काम पोस्ट वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तालुका भोकरदन, जालना.
तुमचं नाव सांगा,
अक्षय विजय सपकाळ, राहणार वडद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव आहे संतोष श्रावण म्हस्के, राहणार वडद तांगडा, जिल्हा जालना.
हे तीन कास्तकार इथं आज रोजी उभे आहेत आणि या प्लॉटवर विजय भाऊ मला एक सांगा, तुम्ही या प्लॉटवर याच्या अगोदर किती तारखेला आलो तुम्ही?
सांगा.
तुम्ही सांगा.
साधारणतः वीस बावीस दिवसा अगोदर,
पंधरा तारखेला आले.
एक पंधरा तारखेला आलो होतो,
पंधरा तारखेला.
हं.
हां.
बरोबर. आणि आपण पंधरा तारखेला एक व्हिडिओ शूट केला होता,
हो.
हं.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं की तुम्हाला एक Nexus Revolution टेक्नॉलॉजीची जी अमेझिंग बायो किट आहे ही दिली होती, बरोबर आहे.
हां.
तर विजय भाऊ, त्या किटमध्ये तुम्ही या प्लॉटला किती वेळेस ड्रिचिंग केली आणि किती फवारण्या झाल्या?
दोन वेळेस डिचिंग केली, दोन वेळेस फवारण्या दिल्या.
दोन वेळेस ड्रिचिंग आणि दोन वेळेस फवारण्या झाल्या.
फवारणी
म्हणजे आणि किती दिवसाचा कालावधी गेला या
बा तेवीस दिवसात दोनदा सोडलं.
तेवीस दिवसामध्ये दोन ड्रिचिंग आणि दोन फवारण्या केल्या.
दोन
आजची तारीख काय?
आजची तेरा
तेरा
आजची तेरा मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर.
मार्च. हं.
आणि आपण एक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्लॉटवर आलो होतो, बरोबर आहे.
हं.
आपण आता या प्लॉटची ग्रोथ बघूया. अशा पद्धतीनं याला फुलं आणि फळं पण लागलेले आहे, बरोबर आहे.
फुल लागलं फुल. हं.
हे अशा पद्धतीची या प्लॉटची आता ग्रोथ आहे. आता मला एक सांगा, तुम्ही किती प्लॉट आहे हा सर्व?
हा सव्वा एकरामध्ये प्लॉट.
सव्वा एकराचा प्लॉट आहे, बरोबर आहे. आता तुमच्या शब्दात मध्ये मला अपेक्षित आहे, तुम्हाला काय काय रिझल्ट भेटले याच्यातमध्ये?
प्ला प्लांटची ग्रोथ जे ती भरपूर प्रमाणात डेव्हलप झाली आणि जे किटचा जो फरक आहे ती सर्व बायोकिट होती, केमिकलचा काही उपयोग नव्हता.
हां हां हां
त्यामध्ये भरपूर प्रमाणात अमायनो ॲसिड होतं.
हां
फुलं फुल वगैरे चांगलं लागलं आणि टेम्परेचर थोडं मेंटेन केलं त्यांनी.
हां म्हणजे टेम्परेचर मायनस होऊन तुमचं काय झालं, फुटव्यामध्ये वाढ झाली, बरोबर आहे.
येस.
हं.
फुटव्यामध्ये वाढ झाली आणि ग्रेनरी आली का याला? काळोखी आली का?
हो हो.
हां, काळोखी आली.
येस.
आणि आज रोजी म्हणजे काय आहे की फळधारणा पण त्याला झालेली आहे आणि फुलाची संख्या कशी आहे?
हो, भरपूर. भरभराटीस तरी फुलगळणी आहे तेवढं एक चांगलं आहे.
फुलगळ नाही आहे आणि फुलाची संख्या जास्त आहे ना,
हो.
हं.
बरोबर आहे. आता हे जे मी जी टेक्निक दिली तुम्हाला विजय भाऊ, तुम्ही आता ही टेक्निक वापरून आनंदी आहे.
हं. हा.
बरं, इतर जे अ, शेतकरी लोक असतील, इतर शेतकरी लोकांना काय संदेश देसाल तुम्ही?
लोकांना सांगत सांगू आम्ही किट वापरा म्हणून, पण आम्ही स्वतः डबल मिरची करता बी डबल वाप मिरची करता.
हां. हां हां.
आता येणारे आम्ही एप्रिलची लागवड करणार आहे. हा, मिरची.
आता तुम्ही अ, येत्या सीझनमध्ये मिरचीचं नियोजन केलेलं आहे.
हा, मार्चच्या महिन्यात समजा पंधरा एप्रिलला मिरची लागवड आहे, तर पहिली किट ती सोडू आम्ही.
बरोबर. हां हां. म्हणजे काय आहे की हां, म्हणजे अगोदर तुम्ही आता यूज केली किट, बरोबर आहे.
अनुभव येईल म्हणून सांगू. हां हां
आता त्याच्यानंतर तुम्ही किट यूज केल्याच्या नंतर माझी सगळी टेक्निक तुम्ही यूज करायला लागले, बरोबर आहे.
हां. आजूबाजूच्या बी येले बी सांगू आम्ही.
हा ना, हो ना. तर हे अ, बाकीचे लोक तर ऑलरेडी तुमच्या बाजूचे लोक ऑलरेडी वापरतात,
हो ना, हो ना, हां, हो ना.
हां
बरोबर आहे. ऑलरेडी वापरतात. फक्त काय आहे की अ, एक तुमच्या शेतावर मी अ, कमीत कमी मला असं वाटतं की सात आठ वर्षापूर्वी आले होतो इथं.
रिझल्ट सांग.
हां हां.
मिरचीचा प्लॉट होता इथं, बरोबर आहे.
हं,
बरं, त्यावेळेस अ, मी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं, परंतु त्याच्यानंतर एक सात आठ
हं. त्या त्यावेळेस भरोसा नव्हता बसला ना, आले तर दुसऱ्या याच्यात हे झालं म्हणून म्हणलं फोन.
बरोबर. हां, आणि आता अचानक आपली भेट झाल्यामुळं काय झालं की अ, तुम्ही लगे मला बोलून घेतलं इथं.
हा.
बरं, आता अनुभव घेतल्याच्या नंतर आता कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, ये ना, ठीक आहे.
एकदम जबरदस्त.
त्यांचा प्लॉट आहे.
हां.
ये नाही.
अ, तुमचं नाव सांगा मग.
रमेश मस्के.
रमेश भाऊ मस्के, वडतांगडा, बरोबर आहे.
तांगडा.
अ, या या प्लॉटमध्ये आपण जी टेक्निक दिली, एक अ, महिना झाले आपण इथं आलो होतो, तर अ,
तुमचा प्लॉट कसा आहे?
महिना नाही, तेवीस दिवस झाले.
काय अ, हा एक महिन्यापूर्वी आलो होतो, परंतु अ, तुम्ही जे यूज केलं ते ते त्याला तेवीस दिवस झाले.
तेवीस दिवस.
तर तुम्हाला काय वाटतं याच्यातमध्ये ग्रोथ प्लॉटमध्ये?
चांग चांगला आहे.
एकदम चांगला आहे प्लॉट.
हो.
आणि अ, तुमच्याकडे पण टोमॅटोचा प्लॉट आहे.
आणि आप आपल्याकडे बी आहे ना.
अ, किती किती झाड आहे?
आपल्याकडे दोन हजार.
दोन आहे.
दोन हजार झाड तुमच्याकडे पण आहे.
हां.
आणि अ, य- याच्याबरोबर लागवड केलेली ते?
हा, एकाच दिवशी.
हां, एकाच दिवशी.
बरं बरं, चालेल. आता आपण अ, बघून घेऊ तुमचा पण प्लॉट.
बरं, चालेल.
ओके. तर धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.